आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणी जिल्हाधिकारी यांच्या वाहनावर दगड टाकणारा शेतकरी पोलिसांच्या ताब्यात. शेतकऱ्यांना न्याय द्या, कर्जमाफी करा अशी हार्त हाक देत एका संतप्त शेतकऱ्याने परभणी जिल्हाधिकाऱ्यांच्या शासकीय वाहनावर दगडफेक करत समोरील काच फोडल्याची धक्कादायक घटना आज दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर मंगळवार रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात घडली. परसमाधान राखणाऱ्या पोलिसांनी तत्काळ त्या व्यक्तीस ताब्यात घेतले असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. शेतकरी कर्जमाफीची मागणी करत असलेल्या संतोष पैके राहणार पालम या नावाचा इसम जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटसमोर आला. काही क्षणातच संतापाच्या भरात त्याने जिल्हाधिकाऱ्यांच्या अधिकृत वाहनावर मोठा दगड फेकून समोरील काच फोडली. अचानक झालेल्या या घटनेने जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात काही काळ गोंधळ उडाला. घटनास्थळी उपस्थित पोलीस उपनिरीक्षक अशोक उप्पड, अंमलदार हनुमान कछवे, सय्यद लाला, दिनेश काळे यांनी तत्काळ संतप्त शेतकऱ्याला आवरून ताब्यात घेतले. त्यानंतर त्याला नवा मोंढा पोलीस ठाण्यात आणून चौकशीसाठी ठेवण्यात आले आहे. या प्रकाराची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक महादेव मांजरमकर यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. या घटनेमुळे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. शेतकरी कर्जमाफीचा प्रश्न अजूनही प्रलंबित असताना संतप्त शेतकऱ्यांचा हा संताप व्यक्त करणारा प्रसंग प्रशासनाच्या दखलपात्र ठरत आहे. परभणी शहरात एकाच रात्री सहा दुकाने फोडून दोन लाखांचा माल लंपास. परभणी शहरातील नवा मोंढा परिसरात एकाच रात्री सहा दुकाने फोडल्याची घटना आज दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर मंगळवार रोजी सकाळी उघडकीस आली. चोरीच्या घटनेत दोन लाख दहा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल लंपास करण्यात आला आहे. पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या दुकाने फोडली गेल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. या घटनेमुळे नवा मोंढा परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलिसांनी श्वान पथकासह घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा तपास सुरू केला आहे. सेलू उपजिल्हा रुग्णालयातील एसी बंदमुळे ऑपरेशन थिएटर ठप. सेलू उपजिल्हा रुग्णालय येथे गेल्या बारा दिवसापासून ऑपरेशन थिएटर बंद पडल्याने रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. ऑपरेशन थिएटरमधील एअर कंडिशनर एसी बंद पडल्यामुळे रुग्णालय प्रशासनाने सिझेरियनसह सर्व शस्त्रक्रिया तात्पुरत्या स्वरूपात थांबविल्या आहेत. एसी बंद असल्याने थिएटरमधील तापमान वाढले असून निर्जंतुकीकरणाचे निकष पूर्ण करणे आवश्यक झाले आहे. अशा परिस्थितीत शस्त्रक्रिया सुरू केल्यास संसर्गाचा गंभीर धोका निर्माण होऊ शकतो, अशी माहिती सेलू उपजिल्हा रुग्णालयातील सूत्रांनी दिली. त्यामुळे प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून शस्त्रक्रिया विभाग बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. गर्भवती महिलांचे हाल, खाजगी रुग्णालयाकडे धाव. या कालावधीत सिझेरियनसाठी येणाऱ्या गर्भवती महिलांना खाजगी रुग्णालय किंवा परभणी येथील जिल्हा रुग्णालयाकडे पाठवण्यात येत आहे. परभणीपर्यंत जाण्यासाठी शासनाने उपलब्ध करून दिलेली एकशे दोन क्रमांकाची रुग्णवाहिका सेवा कॉल केल्यानंतर मिळू शकते, अशी माहिती रुग्णालय प्रशासनाने दिली. मात्र या विलंबामुळे आणि प्रवासाच्या गैरसोयीमुळे गर्भवती महिला आणि त्यांच्या कुटुंबियांना मानसिक व आर्थिक दोन्ही ताण सहन करावा लागत आहे. गरीब रुग्णावर आर्थिक ओझे. सरकारी रुग्णालयातील सेवा ठप्प झाल्याने गरीब आणि ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना खाजगी रुग्णालयाकडे वळावे लागत आहे. त्यामुळे त्यांच्यावर अतिरिक्त आर्थिक ओझे पडले असून मोफत वैद्यकीय सुविधा या संकल्पनेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मानवत नगरपालिकेतील कर्मचाऱ्याचा विजेचा शॉक लागून मृत्यू. खांबावर पथदिवे दुरुस्तीचे काम करताना विजेचा शॉक लागून मानवत नगरपालिकेचे प्रदीप रामभाऊ सोनटक्के या अडोतीस वर्षीय कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना सोमवार सत्तावीस ऑक्टोबर रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास घडली. मानवत नगरपालिकेत विद्युत विभागात काम करणारे प्रदीप रामभाऊ सोनटक्के, सिद्धांत घुगे, कंत्राटी कर्मचारी लखनसिंग जुन्नी आणि दत्ता उन्हाळे हे चारजण सोमवारी सकाळी साडे अकरा वाजता जुनी डी पी बंद करून मानवत शहरातील पाळधी रोड परिसरात पथदिवे दुरुस्तीचे काम करण्यास गेले. यावेळी दोन खांबावरील दुरुस्तीचे काम झाल्यावर ते दुसऱ्या खांबावर काम करण्यासाठी विद्युत पुरवठा बंद करून प्रदीप सोनटक्के हे खांबावर चढले होते. काम करत असताना प्रदीप सोनटक्के यांना विजेचा शॉक लागल्यामुळे ते खांबावरून खाली पडले. यावेळी सहकारी कर्मचाऱ्यांनी त्यांना तातडीने खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते, परंतु डॉक्टरांनी त्यांची तपासणी करत मृत झाल्याचे घोषित केले. यानंतर आज दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी सकाळी शवविच्छेदन करण्यात आले. घटनेनंतर मानवत शहरात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. आपला राजकीय अस्तित्व टिकविण्यासाठी मुस्लिम समाजाने एमआयएम पक्षाला साथ द्यावी, गौस जैन.
पूर्णा शहरात एम I am पक्षातर्फे हालात हाजरा या विषयावर जाहीर सभेचे आयोजन सत्तावीस ऑक्टोबर सोमवार रोजी पूर्णा शहरातील आंबेडकर चौक येथे करण्यात आले होते. यावेळी मंचावर एम I am पक्षाचे माजी मराठवाडा अध्यक्ष फेरोज लाला, परभणी जिल्हा समन्वयक मोहम्मद गौस जैन, पूर्णा तालुका समन्वयक मोहम्मद शफीक, पूर्णा शहर समन्वयक सय्यद मुख्तार, परभणी जिल्हा उपाध्यक्ष मोहम्मद रब्बानी, परभणी युवा जिल्हा अध्यक्ष एहसान खान, परभणी जिल्हा उपाध्यक्ष मोहम्मद हबीब, पूर्णा युवा अध्यक्ष सलमान गाझी, अखिल भाई, अनिल नरवाड़े, साजिद भाई, एम I am market अध्यक्ष साजिद कच्ची, सोहेल समीर यांच्यासह आदींची उपस्थिती होती. जाहीर सभा कार्यक्रमात पूर्णा शहरातील अनम महिला मंडळाचे अध्यक्षा शिरीन बेगम मोहम्मद शफीक व प्रतीक्षा नरवडे यांनी एम I am पक्षात जाहीर प्रवेश केला. जाहीर सभेत एम I am पक्षाचे कार्यकर्ते व पूर्णा शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुस्लिम समाजाने आपला राजकीय अस्तित्व कायम ठेवण्यासाठी आगामी काळात होणाऱ्या पूर्णा नगरपालिकेच्या निवडणुकीत एम I am पक्षाच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन एम I am पक्षाचे परभणी जिल्हा समन्वयक मोहम्मद गौस जैन यांनी केले.
आज शहर पूर्णा में मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन का एक कामयाब जलसे आम रखा गया था. मैं मुबारकबाद देता हूँ पूर्णा शहर के समन्वयक आली जनाब सैयद मुख्तार साहब को, पूर्णा शहर के प्रभारी आली जनाब शफ़ीक साहब को और जिन्होंने आज मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन में शमूलियत की है, हमारी बहन शिरीन और दूसरी बहन हमारे प्रतीक्षा नरवड़े साहिबा को मुबारकबाद देता हूँ और हमारे पूर्णा के सभी पदाधिकारियों को मुबारकबाद देता हूँ कि बहुत ही एक तारीख़ी यहाँ पर जलसे आम रखा गया है. आप लोगों के माध्यम से मैं पूर्णा की अवाम से ये इल्तिजा करना चाहता हूँ कि आने वाले नगर पालिका के इलेक्शन में हम ताकत से इलेक्शन लड़ेंगे. मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन यहाँ पर ना सिर्फ नगर अध्यक्ष बल्कि पूरे नगर सेवक जो जितने भी प्रभाग है यहाँ पर, वो प्रभाग में हमारे कैंडिडेट उतारेंगी और ताकत से इलेक्शन लड़ेगी. हमारा ये नारा है कि पूर्णा के बदलाव के लिए आप लोगों से ये गुजारिश की जाती है कि मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन की ताकत बनिए और हमारे जो कैंडिडेट हम देंगे उनके साथ ताक अपने वोट की ताकत दीजिए और उनको जिताइए.
सेलूत जैन समाजाच्या वतीने उपजिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. सेठ हरिचंद नेमचंद स्मारक ट्रस्ट पुणा या धार्मिक व सामाजिक मालमत्तेशी संबंधित विषयात पारदर्शकता ट्रस्ट डीडमधील तरतुदींचे पालन तसेच प्रशासकीय कार्यवाहीत निष्पक्षता राखावी या मागणीसाठी सेलू शहरातील संपूर्ण जैन समाजाच्या वतीने सत्तावीस ऑक्टोबर सोमवार रोजी शांततेत मोर्चा काढण्यात आला. सकाळी साडेदहा वाजता जैन मंदिर येथून समाज बांधव मोठ्या संख्येने एकत्रित जमले. समाजाच्या ऐक्याचे दर्शन घडवत सर्वजण एकत्रितपणे शांततेच्या मार्गाने सेलू उपजि उपजिल्हाधिकारी कार्यालयाकडे रवाना झाले. सकाळी अकरा वाजता मोर्चा उपजिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचून निवेदन सादर करण्यात आले. समाजाचा हा मोर्चा पूर्णतः अनुशासित, मौन व शांततेच्या वातावरणात पार पडला. मागणीचे निवेदन कृष्णा देशमुख, नायब तहसीलदार यांनी स्वीकारले. दिलेल्या निवेदनावर निलेश बिनायके, अशोक काला, रमेश काला, सतीश गंगवाल, जितेंद्र गंगवाल, अशोक वानरे, ऋषभ काला, ईश्वर जैन, रोहित काला, पूनमचंद खोना यांच्यासह आदी समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहेत. ईद ए मिलादुन नबी निमित्त आरोग्य शिबिरात तीन हजार रुग्णावर मोफत उपचार. कंजुल इमान ट्रस्टच्या वतीने सय्यदुल मुस्लिमीन हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या पंधराशेव्या वार्षिक ईद ए मिलादुन नबी निमित्ताने परभणी शहरातील महात्मा फुले विद्यालय ग्राउंड, जिंतूर रोड येथे आयोजित केलेल्या भव्य मोफत महाआरोग्य शिबिराला वैद्यकीय तपासणी शिबिरास यश मिळाले. या शिबिर शिबिरात तीन हजार रुग्णांनी सहभाग घेतला आणि त्या सर्वांची मोफत वैद्यकीय तपासणी करण्यात आली. सकाळी दहा वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत चाललेल्या या आरोग्य शिबिरासाठी परभणी शहरासह जवळच्या भागातून सर्व वयोगटातील पुरुष, महिला आणि मुलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. शिबिरात विविध रोगांचे निदान करण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांचे पथक हजर होते, ज्यांनी अत्यंत मेहनत आणि तळमळीने सर्व रुग्णांची तपासणी केली आणि त्यांना मोफत औषधे देखील दिली. कार्यक्रमाचे निमंत्रक मौलाना मोहम्मद रफिउद्दीन अशरफी म्हणाले की, पवित्र कुराणमध्ये सांगितले आहे की ज्याने एका माणसाचा जीव वाचला त्याने संपूर्ण मानवतेचा जीव वाचवला. याच शिकवणीनुसार हे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले, जे खूप यशस्वी झाले.